नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण फार महत्त्वपूर्ण आणि फार नाजूक विषयावर बोलतोय आणि बोलायचंच आपल्याला. ह्या बघा, कलियुगे समजून घेण्याच्या त्याची कॅपॅसिटी काय काय ऐंशी टक्के नव्वद टक्के कमेंट एक नंबर आहेत, लोक मेंटली हुशार झाल्यात, पण काय काय निव्वळच गुडघ्यात मेंदू असतात, त्यांना काय खालतीवरती कळत नाही. हाय तू एवढं तुम्ही गाण विषयावर बोलता असं, अहो तुम्हाला तुम्हाला काय माहिती आहे, तुमचा कार्यक्रम झाला तुम्हाला कळन. आणि मला बी अशी लोकं पाहिजेच असतात, मला स्टोरी बनाय माणसं नको का पुढं मग असंही. त्याकरता महत्त्वपूर्ण विषय सांगतो ऐका. आता तिसऱ्या भागात आपण आज असं बघायचं की थोडीशी स्वच्छता आणि परत टायमिंगवर आपण जाऊ. आता स्वच्छतेचा विषय असा आहे, काही जण लय चुका करतात. आता हा बी टायमिंग संदर्भातला विषय, पुरुषांच्या बाबतीत बोलतोय मी. आणि मग काय होतं की आपला तेवढा जो पार्ट आहे ना तो पार्ट सेन्सिटिव्ह असतो टोटल. तुम्हाला सांगतो, आपण म्हणतो ना ए अवघड जाग्यावर लात बसन बरं का, दुसरीकडे कुठे बी हाणून त्याच्या अवघड जागा हाणू नका बरं का, खरंच अवघड जागा आहे विषय. आणि त्या जागेला आघात, धक्का, मार वार अजिबात सहन होत नाही, लगेच जीव जातो माणसाचा, तुम्हाला चांगलं माहिती. तर तुम्हाला सांगतो, ह्या टायमिंगच्या दृष्टीने काय काय लोक इतक्या चुका करतात, काहींचे अख्खे आयुष्य गेले त्यांना कळत नाही नेमकं काय कशामुळे झालं असं, लय प्रॉब्लेम. तुम्हाला सांगतो, त्यातल्या हत्यारातल्या ज्या नसा आणि शिरा आहेत ह्या इतक्या सेन्सिटिव्ह असतात की त्यांना काय सहन होत नाही आणि काय आयुष्यात केलं नाही पाहिजे तुम्हाला सांगतो. आणि डॉक्टरला इथं डॉक्टर हेच सांगणार, पण डॉक्टरपर्यंत तुम्ही जात नाही, विषय कसा दाबून मारला तुम्ही, अवघड आहे. दुसरी गोष्ट स्वच्छता, स्वच्छताच पाहिजे, भले महिन्यानी करा पण चकाचक तर पाहिजेत, एवढं तर कळलं. ओके, स्वच्छता झाली. त्याच्यानंतर आता आपलं शरीर कसं आहे बघा, कान असं ना आपला, कानात काय होतं, आपलं शरीर हे असा प्रकार आहे की जेवढं नको आहे किंवा जे घाण आहे ना ते बाहेर टाकून देतो. तुम्हाला सांगतो, कुठलंही असू द्या, अन्न खाल्लं अन्न बाहेर कसं पडतं, हां, ह्या शरीराच्या तुम्ही असा कधी शांतपणे विचार केला आहे का, ह्या शरीराच्या प्रत्येक अवयवातून घाण बाहेर पडते. थोडक्यात घाण बाहेर पडते बुवा. कशी सांगतो तुम्हाला, डोकं असन, केस असन, त्या केसातून कोंडा बाहेर पडतो. आहे का त्या कोंड्याचा आपल्या, तो काय दहा लाख रुपये तोळ्यावर जातो का तवा, काय उपयोग आहे त्या कोंड्याचा आपल्याला? उलटं लोक ते कोंडा काढून टाकतात केसातला, केस बिगर कोंड्याचेच पाहिजेत. कधी कधी टक्कल केलं जातं अख्खं, मग असं चकाचक मेंदूला हवा मिळाली पाहिजे. तसं कान बघा, कानात मळस असतो, काय त्या मळाचा फायदा आहे? हां, ती मळवीळ काढून टाकला पाहिजे, नाक आहे शिंबुडी येतो त्याच्यातून, आहेच ना, ही वेस्टेज आहे सगळं, हे खाकरून काढलं पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे, नाही का? आणि माणूस समाजा बिमाजातले नाचत नाही, रुमाल काढून असा काढतो शिंबूड, एकटा असल्यावर ते कोण नसल्या बघा ना, खाकरू खाकरू पार लय बेकार काढतो, असा विषय असतो. हां, कपड्याच्या आत सगळी आंगडी आहेत तुम्हाला सांगतो. फक्त समाजाला दापुरतं दाखवायचं असतं माणसाचं, बाकी माणूस म्हणजेच काय नाही आजकाल तुम्हाला सांगतो. काय नाही माणूस बिणूस, इज्जत बिज्जत काय नाही माणसाला तुम्हाला सांगतो. इज्जतीत राहायचं, चांगलं राहायचं, जे प्रामाणिक आणि चांगले पर पांडुरंगाचं the ध्यान ठेवून राहील ना तेच फक्त स्वर्गात आहे. आता टोटल नरकात जारे जमा ते आजकाल. हा विषय नाही काय. डोळ्यातून चिपडे येतात, गबाळ येतं, तोंडातून मळ येतो, गाण येतं, दात स्वच्छ करायला त्याचे सगळं माहिती आहे आपल्याला. शरीरातून सुद्धा मळ निघतोय, धूळ साचते, अमकं तमकं. आपल्या प्रायव्हेट पार्टला सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं ऑइल, त्याचा वास येतो बघा, ते ऑइल पाजरत असतं किंवा एकदम त्याचं तेलकटपणा असतो थोडा, तो साबणाने स्वच्छ केला पाहिजे, साबण लावलाच पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट, रोजच्या रोज आंघोळ केली पाहिजे, ते साबणाने तो तेलकटपणा काढला पाहिजे, नाही तर त्याच्यातून सुद्धा रोग उत्पन्न होऊ शकतात. तुम्ही जर तुमचं हात्यारच जर रोगाटलेला असेल तुम्ही काय टायमिंग वाढेल तुमचं, अजिबात नाही. स्वच्छता महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाचं. आंघोळ करताना प्रायव्हेट पार्ट्स स्वच्छ करताना बरेचसे लोक गार पाणी, गरम पाणी, महाराज त्याच्यातल्या आतले स्नायू जे आहेत ते थंड पाण्याने डॅमेज होतात. हे तुम्हाला नसेल माहिती तर मी सांगतो, तुम्हाला सांगतो, हे डॅमेज होतात, ते कुमकुवत होतात, त्याचा परिणाम थेट टायमिंगवर होतो, ध्यानात ठेवा. थंड पाणी तितकंच धोकादायक. घसा बघा आपला, घशाला गरम गरम वतले पेता का तुम्ही, तोंड बाजन ना, मग गरम जितकं धोकादायक आहे तेवढंच थंड बर्फ हे पण धोकादायक आहे, ध्यानात ठेवा. थंड उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात प्या बर्फात पाणी बघा बरं, गच घशाला सूज येते, लालसर होतं, डंक मारतो थंड, ते ते डंक मारतं आपल्या हत्याराला. थंड पाण्याने जर आंघोळ करत थंड पाणी बी डंक मारतं आणि उष्ण पाणी गरम ते पण डंक मार. ह्या दोन्हीचा वापर कधी धुण्यासाठी करायचा नाही, स्वच्छतेसाठी कधीच करायचा नाही. का तुम्ही नंतर काही कांद्यात नुसतं कांद्यात झोपायला असं नुसतं कांदाच खाल्लं तरी तुमचं टायमिंग नाही वाढू शकत. का डंक बसला, नसांना दणका बसला, नसांना कमजोर झाल्या, अजिबात नाही, त्यांना सुधारायला टाईम लागतो बराच. असा विषय. तुम्ही सगळ्यात बेस्ट काय केलं पाहिजे, नॅचरल पाणी, कोमट पाणी, कोमट पाणी सगळ्यात उत्तम, ध्यानात ठेवा. ते तुम्ही कसंही हँडल करा, मग कोमट पाणी गार पाणी तांब्याभर ठेवा, काय करा काय करा, पण गरम बी जास्त चालत नाही, गार बी जास्त चालत नाही. नासाला फटका बसला तुमचा कार्यक्रम ओके, हां बायको चालेल दुसरीकडे ओके, संपला तुमचा विषय. तुम्ही आपला वीस रुपयाचा गांजा बघ कपडे, रामकृष्ण हरी, हां जाऊन द्या गाडी. त्याच्यामुळं हे दोन पद्धतीचा उपयोग करणं एवढं तुमच्या लक्षात आलं. आता आपण जाऊ महत्त्वाच्या विषयावर. एक स्टेप सांगितली तुम्हाला, दुसरी स्टेप बघा आता. हे टायमिंग पाच मिनिटाचं दहा मिनिटावर गेले, बारा मिनिटावर गेले.
अजून एक प्रकार तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यात असं नाही बरं का, माझा आता तिसरा भाग संपला, मी थोडं थांबणार आहे काही दिवस, प्रत्यक्ष चालू आहे. बऱ्याच जणांना सांगितलं की तू पटलं ना एकच शब्द सांगायचा, ओके रिपोर्ट, रिपोर्ट ओकेच करणार आहे आपण, अडचणच नाही ठेवणार कोणाच्या. आणि उद्या जे काय अनैतिक संबंध प्रस्थापित होणार आहेत ना बाहेर, ते बी थांबणार आहेत. आणि त्याच्यातून जे खूनबीन होणार आहेत ना ते तर शंभर टक्के थांबणार आहे. पोलिसांना बी थोडी सुखाने आराम मिळणार आहे. हा, ही गरज आहे काळाची. तुम्हाला सांगतो, ज्यांचा समजा पाच सहा मिनिटातच ओके होत्यात. अजून एक पर्याय, टायमिंग वाढवण्याचं बरं का, एकदम हा उपाय तर लय सोपा आहे, कुठला औषध नाही, खर्च नाही, काय नाही काय नाही, फक्त एकच चीज लागते, गडबड नाही भाऊ, दम धरावा लागतो इथं. सायलेन्स किलर पाहिजे माणसाने. कसं माणसाने असं कुत्र्याने हाय हाव नाही केलं पाहिजे, माणसाने कसं अजगरावाने निवांत असलं पाहिजे. हा निवांत पण खाना. डॉक्टरला विचारा तुम्ही, दोन सापातला कुठला साप लय डेंजर? एक आहे नाग, फडी काढतो चावतो, आणि दुसरा एक घोणस. ती घोणस डॉक्टर कुठला डॉक्टर विचारा, Russell viper is very dangerous म्हणणार. रसेल वायपरसारखा भयानक साप नाही का, दमाट त्याचं विषसुद्धा जसं चावला ना तो विषसुद्धा तसं दमादमाने वाढतं. तसा नाग आहे ना, जेवढा स्पीडने विष चढणार तेवढ्या स्पीडने विष उतरतं. नागाची माणसं एक वेळ वाचतात इंजेक्शन दिल्यावर गोनसची लय बेकार, जिथं चावला तिथं त्याचं कातडंसुद्धा सडून जातं, इतकं खतरनाक गोनस रसेल वायपर. तसं सेक्समध्ये जेवढं तुम्ही दमाट असान, शांत असान, निवांत असान, ते तितकं बेस्ट उत्तम एकदम फार. लय गडबडीत येतं आणि हे काय लय पटकून गाडी गाठायची, कोर्टाची तारीख आहे, असला विषय असं आज करूच नको, तू जो उद्या बघ, पण जेव्हा जेव्हा तुझ्या डोक्यात येईन तेव्हा तू निवांत आणि शांत असलं पाहिजे. बघा आता ज्यांचं पाचच मिनटं ओके होत्यात त्यांच्यासाठी परत एक आयडिया आणली मी आता. बघा आपली नेहमीची आयडिया, हां गणिमी काय आपण लय हुशार आहे. इकडं बघा, एकच मराठा, मराठा कोणाला म्हणतात माहिती आहे ना? मराठा म्हणजे सर्व जाती धर्माचे मिळून जे लोक एकत्र येऊन महाराष्ट्रात राहणार त्याला जे मराठी बोलतात त्यांना मराठा म्हणायचे. कोण म्हणायचं मराठा? अफगाणिस्तानातील लोक, अब्दाली म्हणायचा. पानिपतचा अभ्यास करा, आपल्या इतिहासाची सुद्धा माहिती आहे आपल्याला, हे सगळ्यांना मिळून. हे आता जे चाललंय ना याच्यापासून आपण लांब राहतो, लय अवघड आहे ही, जातीवादात काय नाही. ऐका, हे ब्लॉक आणि पिस्टन विषय असा आहे, चाललंय बुवा ब्लॉक पिस्टनचं, ब्लॉक ब्लॉकचं काम करतोय, पिस्टन पिस्टनचं काम करतोय, मागं पुढं चालू आहे, पण पाच मिनिटात पिस्टन डिस्चार्ज होतोय, बरोबर. आता तुम्हाला सांगतो, ब्लॉकचा विषय गडीभर बाजूला राहून द्या, पिस्टनबद्दलच बोलायचे मला. आता पाच मिनिटात मोकळा होतोय, पण हा डिस्चार्ज होणार आहे हे पुरुषाला मेंदूत आधी क्लिक होतं, त्याच्या भावनाला माहीत, त्याला माहीत असतं, प्रत्येक पुरुषाला माहीत आहे. आता आपण एक बॉ एक तीस पस्तीस सेकंदांनी डिस्चार्ज होणार आहे ना, ते त्याला आधी कळतं, क्लिक होतं आपल्या मेंदूमध्ये, संवेदना तयार होते, ते हे कळतं सगळ्याला माहिती आहे. ते कळलं की सोपा पर्याय, पिस्टन काढून घ्यायचा, पिस्टन काढून घ्यायचा आणि वापर कशात चालू करायचा? फोर प्ले म्हणतात त्याला, पंजा ओठ, याचा वापर चालू करायचा. किती मिनटं करायचा? लय वेळ करूच नका तुम्ही, फक्त दोनच मिनटं करा. किती? दोन मिनटं, एकशे वीस सेकंद. दोन मिनटं पिस्टन विसरून जा गडीभर, पिस्टन काढून ठेवला आहे आपण. शीकडं दोन मिनटं फोर प्ले चालू, त्याला फोर प्ले म्हणतात. फोर प्ले चालू करा. दोन मिनटानंतर ती जी संवेदना आली, मेंदूत जे घटक स्त्रवले होते, जी भावना तयार झाली की आपण डिस्चार्ज होणार आहे, साठ सेकंदात काय होतं बघा, ती परत रिवाइंड होते, ते रिवर्स होतं, ती त्याची संवेदनाच मरून जातात. ह्याच्या मागं असं नालायकपणा काहीच नाही बरं का, ह्याच्या मागं टोटल सायन्स आहे, तुम्ही ध्यानात घ्या. आणि सायन्सचा अभ्यास प्युअर ग्रामीण भाषेत तुम्हाला सांगतो. हा, ही आपण म्हणजे दुधारी तलवार आहे, दोन्ही बाजूने दार आहे तिला. हा, तुम्हाला सांगतो ते टोटल रिवाइंड परत रिवर्स जातं, रिवर्स ते भावना रिवर्स जातात. भावना रिवर्स गेल्या की दोन मिनटं झालेली बाबा, फोर प्ले संपलाय. फोर प्ले नंतर पिस्टन आपला ओकेच असतो, पिस्टन गेला ना ब्लॉकमध्ये, परत परत ब्लॉकमध्ये गेला की पिस्टनचं काम चालू. पिस्टनचं काम चालू झालं की ती परत डिस्चार्ज जी भावना मेंदूत तयार व्हायला अजून तीन मिनटं लागतात तुम्हाला सांगतो. किती? तीन मिनटं. ती पहिले दोन, हे तीन झाले ना पाच मिनटं. पाच मिनटं टायमिंग गेले ना दहा मिनटावर. काय दहा मिनटावर गेलं टायमिंग, ते भावना तयार. पण दहा मिनटानंतर दहा मिनटावर गेले ते तीन मिनटं परत काय होत नाही भावना तयार. तीन मिनटं झाली, परत चौथ्या मिनटाला परत असं वाटायला लागतं ते पुरुषाला, आता एक मिनिटाने डिस्चार्ज होणार आहे बरं का, त्याला कळतं ते ऑटोमॅटिक, तुम्हाला माहिती ते कळलं होणार आहे बरं का. काढला आणि पिस्टन काय सांगायचं तुम्हाला, अहो पंचवीस पंचवीस मिनटापर्यंत कार्यक्रम लोकांनी केला. याला म्हणायचं एक नंबर. आणि तुम्हाला सांगतो देवाधिकांना सुद्धा हे सु हे केलेलं नाही, काय नाही, ह्याच्यात काही नाही. आणि एवढ्या किरकोळ गोष्टीसाठी त्या बायांनी बोलायचं नाही नवऱ्या संग ह्या विषयावर, तिकडं लाजू लाजू जाम अंधाराच पाहिजे बाया. शा गड्यानी बी हे ना, हे विषय ह्या विषय नको बोलाय बाबा. आता पोरं बिरं झाल्यात ना आता, अरे काय झालं पोरं झालं, बायको गेल्यावर कळंन का तुला काय काय झालं ती? हां, पोरगी पळून गेलं ह्यांना बऱ्याच जणांना कळतच नाही. हॅलो, आपल्या इथं मी एवढं सगळं देवादेकाचं करतोय, घरानात मसोबाला नारळ फोडतोय, पोरगी गेलीच बुवा कशी काय? आपल्या काय संस्कारात चुकलं का? संस्कारात नाही चुकलं, तुमचे संस्कार बरोबर होते, आई वडील शंभर टक्के बरोबर होते. हे वारं तुम्हाला सांगतो इतकं बेकार म्हटलं. अहो पहिले जात होतं का पळून कोण, मला सांगा. ही आयुष्य कमी झालं माणसाचं, खाण्यात बेरडपणा, बेरड म्हणजे हे आला, म्हणजे बेसळपणा आला. ह्या बेसळपणामुळे हे उद्योग वाढल्यात तुम्हाला सांगतो. ह्यो काळाचा हे कलियुग आहे, ह्याच्यात आणि चांगल्याला तर त्रास जास्त आहे, चांगल्याला त्रास जास्त आहे, वाईटाचं काय नाही हो. वाईट पाची बोटं तुपात आहेत आणि चांगलं आज कोर्टात हेलपाटं मारतंय, चांगलं आज जमीन कुरली त्याची तर त्याला वाली नाही का? पैसे नाहीत ना कुठं सारखवायला. लाख लफडी, लय वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो. ह्याच्यातून जर टिकून राहायचं असेल, चांगलं असेल, तर कॉन्फिडन्स लेवल योग्य ठेवा. आपला जो जोडीदार आहे, उद्या जर तुमच्या घरात एखादी क्राईम जर व्हायचा नसेल, काहीतरी वेगळं व्हायचं नसेल, फक्त माझ्या येड्याचं आहे का, आपल्या जोडीदाराशी बोला ह्या विषयावर, मन मोकळेपणाने एकांतात बोला, हळूहळू बोला, बोलतं करा आणि शंभर टक्के तुमचं दुधा साखर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्यासारख्या गरिबाला फक्त एक कमेंटची अपेक्षा आहे, ती बी जर काम झालं तरच. परफेक्ट जर झालं ना, ओके रिपोर्ट, आणि रिपोर्ट तुमचा ओकेच आहे, कमी माणसं नाही. चार चार दहा दहा यवनांना एकट्या मराठ्यांनी तोडलेली आहेत. आणि मराठा म्हणजे कोण? हा इतिहासातला मराठा, की ज्या शब्दात सगळे अठरा पगड जातीचे लोक होते त्याला मिळून ते अफगाणिस्तानचे लोक मराठे म्हणायचे. आजही अफगाणिस्तानमध्ये तुम्ही जर गेला तर तिथं एकमेकांनी, आता आपण मराठात कसं म्हणतो एखाद्याला, आयला तू मला हाणणार काय, तू एवढा शेणा लागून गेला काय, तू एवढा लय पंतप्रधान लागून गेला, तू लय मंत्री लागून गेला काय. तसं ही ज्याची म्हणे अफगाणिस्तानात अजूनही सतराशे साठला झाले पानिपत, अजूनही म्हणतात तू लय मराठा लागून गेला काय, तू मला हाणणार आहे. त्यांच्या भाषेत बोलतात ते अफगाणिस्तानी, म्हणजे तिथले मुस्लिम. म्हणजे मराठा तर इतकं वर्चस्व आहे, चार तीनशे वर्ष होऊन गेली तरी, अडीचशे वर्ष झाले तरी मराठा कोण? इतिहासातला मराठा. आणि मराठा कोण? अठरा पगड जाती मिळून जो बांधला तो मराठा. नाथखोळा यांचा. तुम्हाला सांगतो महाराष्ट्र पहिला बी होता, आता बी सरस आहे, होणारच आहे. वाईट दिवस असू द्या, अपेक्षा ठेवू, चांगलं सरकार बी येणार आहे, चांगली माणसं बी येणार आहेत, आणि ह्यातून चांगलंच करायचं आणि चांगलंच बघायचं आपल्याला. नको नको ते बघायला लागतं, पण ह्याच्यातून आपण लढायचं एवढं देरात ठेवा. आणि लढाई आपलं लढणं आपल्या रक्तात, ते संपला विषय. जय महाराष्ट्र.